मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर भयकथा पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे प्रवास. त्या रात्री मी एका महत्त्वाच्या कामानिमित्त प्रवासाला निघालो होतो. रात्र खूप काळोखी होती आणि आकाशात चंद्रही लपला होता. मी एकटाच गाडी चालवत होतो आणि रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. आजूबाजूला फक्त गडद जंगल आणि एकाएकी रस्ते दिसत होते. मी जवळपास शंभर किलोमीटरचा प्रवास करायचा होता आणि ज्या गावी जायचं होतं तिथं पोहोचायला अजून बराच वेळ होता. जसं जसं मी पुढे जात होतो तशी तशी रात्र आणखीनच गडद होत चालली. मी एका वळणावर आलो जिथे एक छोटासा पूल होता. पूल ओलांडताच मला दूरवर एक झोपडीसारखं काहीतरी दिसलं. मी थोडा वेग कमी केला आणि ती झोपडी नीट पाहण्याचा प्रयत्न केला. झोपडीच्या बाहेर एक वृद्ध बाई बसलेली होती. काळा ओढणी तिच्या अंगावर होती आणि ती थंड वाऱ्यात थरथरत होती. काहीतरी विचित्र वाटत होतं, पण मी दुर्लक्ष केलं आणि पुढे निघालो. जसं जसा मी पुढे जात होतो तसतसं मला वाटलं की माझ्या गाडीच्या मागे कुणीतरी चालतंय. मी मागे वळून पाहिलं, पण रस्त्यावर कुणीही नव्हतं. मात्र एक थंड लहर माझ्या अंगावरून गेली. आता मनात घाबरायला लागलं होतं, पण मी स्वतःला सावरत गाडी चालवत राहिलो. काही अंतर पुढे गेल्यानंतर अचानक माझ्या गाडीसमोर तीच वृद्ध बाई उभी होती, जी झोपडी बाहेर बसलेली होती. मला धक्का बसला आणि मी गाडी थांबवली. कोण आहेस तू? मी घाबरत विचारलं. ती बाई फक्त हसली आणि म्हणाली, माझ्या प्रवासात तू एकटाच नाहीस. त्या क्षणी मला जाणवलं की हा प्रवास सामान्य नव्हता. मी थोडासा घाबरलो होतो, पण स्वतःला सावरत मी बाईकडे पुन्हा पाहिलं. तिचं हास्य अजूनही तिच्या चेहऱ्यावर होतं आणि ती खूप विचित्र वाटत होती. मी गाडीचं दार बंद करून गाडी चालवायचा प्रयत्न केला, पण गाडीचं इंजिन काही केल्यास सुरूच होईना. बाई अगदी शांतपणे माझ्याकडे पाहत होती. तू कोण आहेस आणि इथे काय करतेस? मी थरथरत विचारलं. हा प्रवास तुझा नाही तर आमचा आहे, ती हळू आवाजात म्हणाली. तिचा आवाज असा होता जणू काही ती अनेक वर्षापासून बोलत नव्हती. त्या क्षणी माझ्या अंगावर काटा आला. मी गाडीचं इंजिन पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही. तिच्या डोळ्यात काहीतरी भयानक होतं, जणू काही ती माझ्या आत खोलवर पाहत होती.
तू इथून जाऊ शकत नाहीस, ती पुन्हा म्हणाली. एकदा या रस्त्यावर आल्यावर तुला आमच्यासोबतच यावं लागेल. माझं डोकं गरगरायला लागलं होतं. मी गाडी सोडून धावून जायचं ठरवलं, पण मी गाडीचं दार उघडलं आणि बाहेर पडलो. पण जेव्हा मी वळून पाहिलं, ती वृद्ध बाई तिथे नव्हती. ती अदृश्य झाली होती. रस्त्यावर मी एकटाच होतो आणि आजूबाजूला फक्त जंगल आणि शांतता होती. मी गाडीच्या दिशेने परत चालत गेलो, पण रस्त्यावर चालताना मला जाणवलं की माझं शरीर खूप जड झालंय. जणू काही माझ्या पायावर ओझं आहे. मी बघितलं तर माझ्या पायाभोवती पांढऱ्या रंगाची काही छायाचित्र गुंडाळली गेली होती. मी त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला, पण त्या अजून घट्ट होऊ लागल्या. इथून जाऊ नकोस, एक आवाज कानात घुमला. तो आवाज त्या वृद्ध बाईचा होता, पण ती तिथे दिसत नव्हती. माझा श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तू इथंच थांबणार आहेस, त्या आवाजाने पुन्हा सांगितलं. आता मला कळलं की हा प्रवास खूपच भयानक वळण घेणार होता. माझ्या मनात भीतीचं वादळ उफाळून आलं होतं आणि त्या रात्रीचं भयानक कथा प्रवास अजून सुरूच होता. मी जितक्या वेगाने शक्य होते तितक्या वेगाने गाडीकडे पळायला सुरुवात केली, पण माझ्या पायातली ती विचित्र छायाचित्र अजून घट्ट होत चालली होती. माझा श्वास फुलला होता आणि अंगावर थंड घाम फुटला होता. प्रत्येक पावलागणिक वाटत होतं की मी अंधाराच्या खोल ओढला जातोय. अखेर मी गाडीजवळ पोहोचलो, पण जेव्हा मी गाडीची बाजू बघितली तेव्हा माझं काळीज थरारलं. गाडीच्या दरवाजावर मोठमोठ्या नखाच्या खुणा होत्या, जणू काही कुणीतरी ती फाडण्याचा प्रयत्न केला होता. माझं डोकं गरगरायला लागलं. मी लहान होतो तेव्हा माझ्या आजीने सांगितलेल्या भूतांच्या गोष्टींची आठवण झाली. त्या गोष्टीमध्येही असं काहीतरी भयानक असायचं, पण प्रत्यक्षात अनुभवणं वेगळंच असतं. मी गाडीत परत बसलो आणि पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. आश्चर्य म्हणजे इंजिन एकदम चालू झालं. मी घाईघाईने गाडी चालवायला सुरुवात केली. रस्त्यावरच्या अंधारात गाडी वेगाने धावू लागली, पण मला अजूनही वाटत होते की कोणीतरी माझ्या मागे बसलेला आहे. त्या वृद्ध बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर हटत नव्हता. थोडं पुढे गेल्यावर अचानक मला वाटेत एक गाव दिसलं. गावात काही मोजकीच घरं होती आणि सगळीकडे काळोख पसरलेला होता. मी गाडी थांबवली आणि त्या गावात मदत मिळते का ते पाहण्यासाठी बाहेर पडलो. गावातल्या प्रत्येक घराचं दार बंद होतं आणि खिडक्यांमधून एकही प्रकाश दिसत नव्हता. गाव वसाड आणि शांत होता, जणू काही तिथे माणसाचा वावरच नव्हता. मी एका घराच्या दारावर टकटक केली, पण कोणताही प्रतिसाद नव्हता. भीतीने मला ग्रासलं होतं आणि वाटलं की इथून परत निघावं, पण मग माझी नजर त्या एका बंद घराच्या दरवाजावर गेली. त्या घराच्या दरवाजावर काही विचित्र आकृत्या कोरलेल्या होत्या. त्या आकृत्या त्या वृद्ध बाईसारख्या दिसत होत्या. आता मला खात्री पटली होती की हे काही साधं गाव नाही. अचानक घराच्या आतून एक मंद आवाज आला, जणू काही कोणीतरी हळूहळू चालत होतं. मी थरथरत मागे सरकलो आणि तेवढ्यात दार आपोआप उघडलं. घराच्या आत अंधार होता आणि त्या अंधारातून ती वृद्ध बाई माझ्याकडे हसत बाहेर आली.
तुझा प्रवास इथे संपला, ती फुसफुसली. माझ्या श्वासात अडकलेली भीती आता मी सोडवू शकत नव्हतो. ती बाई माझ्या दिशेने हळूहळू चालत येत होती आणि माझे पाय लटपटू लागले. मी मागे वळून पळायचा प्रयत्न केला, पण एक विचित्र शक्ती मला रोखत होती. अचानक मला जाणवलं की माझ्या गाडीचा दरवाजा उघडं होतं आणि गाडी चालू होती. मी शेवटचा प्रयत्न केला आणि पूर्ण ताकदीने धावत गाडीमध्ये बसलो. गाडीचं घेर टाकून वेगाने गाडी धावायला सुरुवात केली. जसं जसं मी त्या गावातून बाहेर पडलो तसं मी पाहिलं की मागे ते सगळं गायब होत होतं. गाव, ती बाई आणि ते विचित्र आवाज. मी श्वास सोडला आणि मार्गावर धावत राहिलो. रात्रभर मी गाडी चालवत होतो आणि शेवटी सकाळ झाली. रस्त्यावर पुन्हा माणसाची आणि वाहनांची वर्दळ सुरू झाली होती. मी सुरक्षित स्थळी पोचलो होतो, पण त्या रात्रीचा प्रवास अजूनही माझ्या मनात गोंधळ निर्माण करत होता. तो प्रवास एक भयंकर स्वप्न होतं की काहीतरी वेगळं वास्तव, हे मी कधीच समजू शकलो नाही. पण एका गोष्टीची मात्र खात्री होती, तो प्रवास कधीच विसरण्यासारखा नव्हता. मी सकाळच्या उजेडात शेवटी थोडा सावरलो होतो. सूर्याच्या कोवळ्या किरणांनी मनावर आलेली भीती हळूहळू मावळायला लागली होती. परंतु त्या रात्रीच्या घटनांनी माझ्या मनात एक खोल जखम केली होती. मला वाटत होते की आता सगळे संपलं आहे, पण आतून काहीतरी वेगळंच घडणार आहे याची खात्री पटली होती. गावात पोचल्यावर मी माझ्या एका मित्राच्या घरी थांबलो. त्यांचं घर शांत आणि सुरक्षित वाटत होतं. मी त्यांच्यासमोर सगळं सांगितलं, त्या वृद्ध बाईबद्दल, तिच्या विचित्र हसण्याबद्दल आणि त्या गावाचं अस्तित्व जे जणू हवेत विरघळून गेलं होतं. मित्रांनी माझ्या गोष्टीला फारसं महत्त्व दिलं नाही. त्याने ते थकव्याचं किंवा झोप न झाल्याचं कारण दिलं. असल्या गोष्टीमध्ये काही तथ्य नसतं, तो म्हणाला. तू खूपच प्रवास केला आहेस, थोडा आराम कर. मीही स्वतःला समजवलं की कदाचित मीच त्या रात्रभरच्या प्रवासामुळे गोंधळलो होतो. पण त्याच रात्री जेव्हा मी झोपलो तेव्हा पुन्हा एक विचित्र स्वप्न पाहिलं. त्या स्वप्नात तीच वृद्ध बाई दिसली. ती माझ्या बाजूला उभी होती, हसत होती आणि म्हणत होती, तू माझ्या प्रवासात आलायस, अजून तुझं मुक्त होणं झालेलं नाही. मी घामाने निथळत जागा झालो. आता मला खात्री होती की काहीतरी भयानक माझ्या मागे आहे. मी तो प्रसंग मित्राला सांगितला. त्याने फक्त हसून दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी मी गावातून परत जायचा विचार केला. गाडी चालवत असताना मनात एकच विचार होता, आता पुन्हा असं काही घडणार नाही. परंतु जेव्हा मी त्याच पुलाजवळ पोचलो तेव्हा काहीतरी विचित्र घडू लागलं. माझ्या गाडीचा वेग आपोआप कमी होऊ लागला आणि अचानक गाडी थांबली. मी पुढं पाहिलं आणि मला दिसलं की तीच वृद्ध बाई माझ्यासमोर उभी होती. तुझा प्रवास संपलेला नाही, ती हळू आवाजात म्हणाली. माझं शरीर पुन्हा एकदा जड झालं आणि मी काहीच करू शकलो नाही. मी फक्त तिच्या डोळ्यात पाहत होतो, जिथे काळोखाचा समुद्र साचलेला होता. ती हळूहळू माझ्या दिशेने येत होती आणि मग अचानक ती गाडीच्या आत दिसली.
माझ्या भोवतालच सगळं जग जणू थांबलं होतं आणि फक्त तिचं अस्तित्व माझ्या मनात घर करून बसलं होतं. तेव्हा कळलं की हा प्रवास अजून संपलेला नाही आणि कदाचित कधीच संपणार नाही. तिच्या डोळ्यामधला काळोख माझ्या डोक्यात खोलवर घुसत होता. मला जाणवलं की आता माझं काहीच खरं नाही. तिचं शरीर हलत नव्हतं, पण ती जणू माझ्या मनाच्या आतमध्ये शिरत होती. तू आमच्या प्रवासात आहेस, आता यातून सुटका नाही. तिचा आवाज अचानक घुमू लागला. त्या क्षणी सगळं गोंधळून गेलं. माझ्या गाडीचा हॉर्न स्वतःच वाजू लागला आणि प्रकाशमय दिवस अचानक काळोखात बदलला. आजूबाजूला फक्त एक काळोखच जाळं होतं. मी प्रचंड प्रयत्न केला की गाडी परत सुरू करावी आणि त्या ठिकाणाहून निघून जावं, पण माझं शरीर जणू गोठून गेलं होतं. माझ्या गाडीच्या मिररमध्ये त्या वृद्ध बाईचं अक्स दिसत होतं. ती हसत होती आणि तिच्या हसण्यात भयानक भीती होती. तिला पाहताच मला जाणवले की हे फक्त भूतकाळ किंवा स्वप्न नाही, तर काहीतरी वास्तविक आहे. हे का माझ्याबरोबर घडते? मी किंचाळत विचारलं, पण कोणताच उत्तर नाही. फक्त ती हसत होती आणि ते हसणं माझं मानसिक संतुलन बिघडू लागलं होतं. अचानक ती वृद्ध बाई माझ्या शेजारी बसली होती. तिचा हात माझ्या खांद्यावर होता आणि त्या थंड स्पर्शामुळे अंगावर काटा आला. ती अजूनही काही बोलत नव्हती, पण तिच्या डोळ्यातून जणू काळोखाचा प्रवाह वाहत होता. तू इथून कधीच निघू शकणार नाहीस, ती अखेर हळू आवाजात म्हणाली. माझं मन पूर्णपणे गोंधळून गेलं होतं. मी डोळे बंद करून मनातल्या सर्व शक्तीने ओरडलो, मी या सगळ्यातून बाहेर पडणारच आहे. अचानक माझं शरीर सैल झालं आणि समोरच जग पुन्हा सामान्य दिसायला लागलं. गाडी चालू झाली आणि मी सगळी शक्ती एकवटून गाडी चालवत निघालो. रस्त्याचा प्रत्येक टप्पा वेगाने मागे जात होता आणि त्या वृद्ध बाईचं हसणं हळूहळू क्षीण होत होतं. जेव्हा मी अखेर रस्त्याच्या शेवटी पोचलो तेव्हा सगळे शांत झालं होतं. मी गाडी थांबवली आणि श्वास घेतला. त्या क्षणी असं वाटलं की मी त्या भयकथात्मक प्रवासातून सुटलो आहे, पण आतमध्ये कुठेतरी मला जाणवत होते की तो प्रवास कधीच संपलेला नाही. त्या अनुभवातून बाहेर पडल्यावर काही दिवस मी स्वतःला समजावत होतो की हे फक्त माझ्या मनाचं खेळ होतं, की कदाचित रात्रभर गाडी चालवल्यामुळे माझ्या डोक्यावर ताण आला होता. परंतु काहीतरी अस्वस्थ होतं. माझ्या मनात एक प्रकारची खंत होती की मी त्या वृद्ध बाईच्या प्रवासातून पूर्णपणे मुक्त झालेलो नाही. एका रात्री मी मित्राबरोबर बाहेर जात होतो. सर्वजण हसत खिदळत होते, पण माझ्या मनात गोंधळ सुरूच होता. अचानक मला वाटलं की रस्त्यावर कुणीतरी उभं आहे. मी बाजूला पाहिलं आणि मला तीच वृद्ध बाई दिसली. अगदी तशीच, त्याच विचित्र कपड्यांमध्ये, तिचं तेच हसणं आणि तिचे तेच भयान डोळे. क्षणभर मला वाटलं की मी पुन्हा त्या भयकथाच्या जगात ओढला जातोय. मी पटकन मित्रांना सांगितलं, आपण इथून लवकर निघूया, पण त्यांना काहीच दिसत नव्हतं.
त्यांनी माझ्या गोष्टीवर हसून दुर्लक्ष केलं. मला एकट्यालाच ती बाई दिसत होती आणि तेव्हा मला कळलं की हा अनुभव कदाचित फक्त माझ्या पुरताच मर्यादित आहे. त्या रात्रीनंतर प्रत्येक ठिकाणी ती बाई मला दिसायला लागली. कोणत्याही गर्दीत, कधी रस्त्यावर, कधी माझ्या घराच्या खिडकीतून ती मला फक्त लांबूनच पाहत असायची. काही बोलायची नाही, पण तिचा तो जड नजरांचा डोळा माझ्या आत्म्याला घायाळ करायचा. शेवटी एकदा मी ठरवले की याला काहीतरी उपाय करायला हवा. मी एका जुन्या साधूकडे गेलो, ज्यांच्याबद्दल मी ऐकलं होतं की ते अशा घटनावर उपाय करतात. त्यांना सगळी हकीकत सांगितली. ते शांतपणे माझं बोलणं ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जी मला अधिकच अस्वस्थ करत होती. शेवटी त्यांनी डोळे उघडले आणि गंभीर आवाजात म्हणाले, तू त्या वृद्ध बाईच्या जाळ्यात अडकलास. तिला शांत करायचं असेल तर तू त्या जागी पुन्हा जावं लागेल जिथून सगळं सुरू झालं. फक्त तिथंच तुझं सुटकारा होईल. माझं काळीज पुन्हा थरारलं. परत त्या रस्त्यावर जाण्याचा विचारसुद्धा अंगावर काटा आणत होता, पण दुसरा पर्याय नव्हता. त्या साधूने दिलेले काही वस्त्र आणि मंत्र घेऊन मी त्या भयानक रस्त्यावर परत जायचा निर्णय घेतला. रात्रीच्या काळोखात मी गाडी चालवत होतो आणि त्या जुन्या निर्जन रस्त्यावर पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर वातावरणात एक विचित्र गूढता होती. माझ्या हृदयाचा ठोका वाढला होता, पण मी निर्धारपूर्वक पुढे चालत राहिलो. तेव्हा ती बाई पुन्हा समोर आली. तिचं तेच हसणं, तेच भयान डोळे. पण यावेळी मी घाबरलो नाही. मी ती वस्त्र पुढे केली आणि त्या साधूने सांगितलेला मंत्र जोरात उच्चारायला सुरुवात केली. त्या मंत्राच्या शक्तीने तिचं रूप हळूहळू विरघळायला लागलं. तिचा चेहरा काळा होत गेला आणि अखेर ती पूर्णपणे अंधारात विलीन झाली. माझ्या कानावर तिच्या आवाजाचा शेवटचा घुमणारा आवाज आला, तू अजूनही पूर्णपणे सुटला नाहीस. आणि मग सगळं शांत झालं. मी गाडी चालवत त्या ठिकाणावरून निघालो. आता तो भयानक प्रवास संपला होता, किंवा तसा मला वाटत होतं. पण त्या बाईच्या शेवटच्या शब्दांनी मला अजूनही एक प्रश्न ठेवला, खरंच मी पूर्णपणे मुक्त झालोय का? ती वृद्ध बाई काळोखात विरघळून गेली, पण तिच्या शेवटच्या शब्दांनी माझ्या मनात शंकेचं बी पेरलं होतं. तू अजूनही पूर्णपणे सुटला नाहीस, हे शब्द मनाच्या गाभ्यात घुमत राहिले. मी गाडी चालवत पुढे निघालो, पण प्रत्येक क्षणाला असं वाटत होतं की काहीतरी अजून बाकी आहे, काहीतरी अदृश्य पण भयानक माझ्या मागं लागलं आहे. मी शहरात परतल्यावर काही दिवस सर्व काही सामान्य वाटत होतं, पण हळूहळू विचित्र घटना घडायला लागल्या. रात्री मला अस्वस्थ झोप लागायची. स्वप्नात तीच वृद्ध बाई पुन्हा पुन्हा दिसायची. तिचं ते हसणं, तेच भयान डोळे. प्रत्येक वेळेस ती जवळ येत राहायची आणि मी तिच्या नजरामध्ये अडकत जायचो. दिवसेंदिवस माझं मानसिक संतुलन बिघडायला लागलं होतं. लोकांना माझ्या अस्वस्थतेची कल्पना येत होती, पण त्यांना सांगून काही उपयोग नव्हता, कारण कोणीच माझ्या अनुभूतीवर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. मी स्वतःला समजवलं की हे फक्त माझ्या मनाचे खेळ आहेत, पण त्या विचित्र घटनेचं ओझं माझ्यावर अजूनही होतं. एक दिवस मी शहरातल्या एका जुनी गोष्टींच्या जाणकाराला भेटायचं ठरवलं. तो साधा व्यक्ती होता, पण त्याचं ज्ञान आणि अनुभव खूप मोठा होता. त्याला मी सगळ्या घटनांची सविस्तर हकीकत सांगितली. त्याने शांतपणे सगळं ऐकलं आणि गंभीर चेहऱ्याने म्हणाला, ही वृद्ध बाई फक्त एक आत्मा नव्हे, ते एक शापित आत्मा आहे. तिचं समाधान होणं खूप कठीण आहे. तिला शांत करणं म्हणजे तुझं जीवन धोक्यात घालणं. मी गोंधळलो आणि विचारलं, मग काय करावं? त्याने हळू आवाजात उत्तर दिलं, तिला तिचं समाधान मिळालं नाही म्हणूनच ती तुला अजूनही सोडत नाही. तुझा शेवटचा प्रवास आहे, तोच तिचं गूढ उघड करू शकतो. त्याच्याशी बोलून मी एक मोठा निर्णय घेतला. मला पुन्हा त्या वृद्ध बाईच्या मूळ जागेवर परत जावं लागणार होतं. त्याच्याच मार्गदर्शनाने मी त्या निर्जन जागेकडे परत जायचा निर्णय घेतला. ते ठिकाण फक्त एक भयकथात्मक घटना नव्हतं, त्यामागे काही गहन सत्य लपलेलं होतं आणि तोच माझा अंतिम प्रवास असणार होता. रात्री मी त्या जुन्या रस्त्यावर परत गेलो. त्या ठिकाणी पोहोचल्यावर अचानक वातावरण बदललं आणि मला तिचं अस्तित्व पुन्हा जाणवलं. ती पुन्हा माझ्यासमोर आली, पण यावेळी तिचं रूप वेगळं होतं. तिचे डोळे आणखीन काळे होते, चेहरा आणखीन विकृत दिसत होता. ती पुन्हा आलास, तू पुन्हा आलास, ती म्हणाली. आता तिच्या आवाजात क्रोधाचा तडका होता. मी तिला उत्तर दिलं, मी तुझं गूढ उलगडायला आलोय, तुझ्या शापाचा शेवट करायला. माझ्या या निर्धारामुळे ती बाई संतापली आणि तिचा चेहरा अधिक विकृत झाला. तिच्या भोवताला सगळं काळोखात विलीन होऊ लागलं आणि मला जाणवलं की हा अंतिम संघर्ष आहे. त्या भयान जागेवरचं रहस्य उलगडलं जाणार होतं. माझा निर्धार पक्का होता. मी त्या वृद्ध बाईच्या रहस्यमय अस्तित्वाला सामोरं जाण्यासाठी तयार होतो. त्या भयान रस्त्यावर परत येऊन माझं लक्ष त्या बाईच्या शब्दावर केंद्रित होतं. तू अजूनही पूर्णपणे सुटला नाहीस, हे शब्द सतत मनात घोळत होते. त्या साधूंनी दिलेलं मार्गदर्शन लक्षात ठेवत मी माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रस्त्याच्या शेवटी एका अंधारात बुडालेल्या जुन्या घराचं दर्शन झालं. हेच ते ठिकाण होतं जिथून सगळं सुरू झालं होतं. त्या घराभोवती वातावरण इतकं जड होतं की माझा श्वास घेणंही कठीण झालं. घराचा दरवाजा अर्धवट उघडं होतं आणि त्या अंधारात एक ठळक परछाई दिसत होती, तीच वृद्ध बाई. मी घरात पाऊल ठेवलं आणि सर्व बाजूंनी काळोखात हरवलो. माझ्या पावलांचा आवाज प्रतिध्वनित होत होता. जणू त्या घराच्या भिंतींनी माझा ध्वनी परतला होता.
ती बाई एका कोपऱ्यात उभी होती, शांतपणे माझ्याकडे पाहत. तिचं रूप अधिकच भयानक झालं होतं. आता ती फक्त एक छाया नव्हती, तिचं शरीर विकृत झालं होतं आणि तिचे डोळे जणू काळोखाचे खड्डे होते. माझं सत्य जाणून घ्यायला आलास? तिचा आवाज घुमला. मी तिला निर्धाराने उत्तर दिलं, हो, मला तुझा शाप उलगडायचा आहे. तुझी आत्मा कशामुळे त्रस्त आहे? ती शांत झाली आणि तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. तू खरंच जाणून घ्यायला आलायस तर ऐक. माझा जीव एका शक्तीच्या फेऱ्यात अडकला होता. अनेक वर्षापूर्वी मी या गावात राहत होते, पण एका रात्री काही लोकांनी मला त्यांच्या तंत्रात फसवलं. माझं शरीर जिवंत असताना त्यांनी आत्म्याचं बलिदान घेतलं आणि तेव्हापासून मी शापित झाले. माझ्या आत्म्याला शांतता नाही. हे ऐकल्यावर माझ्या अंगावर काटा आला. तिचं दुःख आणि शाप खरंच भयंकर होतं. मी काय करू शकतो? मी विचारलं. आता माझ्या आवाजात एक प्रकारची असहाय्यता होती. तू मला मुक्त करू शकतोस, ती म्हणाली, पण त्यासाठी तुला माझी कहाणी पूर्ण जगावी लागेल. त्या शक्तीच्या कचाट्यातून माझी आत्मा सोडवण्यासाठी तुला तीच प्रक्रिया पार करावी लागेल जिथं माझं बलिदान दिलं होतं. माझं मन भयभीत झालं, पण तिला शांत करणं हेच माझं ध्येय होतं. मी मान्य केलं आणि त्या रात्री त्या भयकथात्मक घरात एक भयंकर अनुष्ठान सुरू झालं. त्या अनुष्ठानाच्या दरम्यान माझ्या भोवती काळोख अधिकच घनदाट होत गेला. प्रत्येक मंत्राच्या उच्चारासोबत त्या बाईचा आक्रोश अधिकच वाढत होता. शेवटी एका क्षणात सगळं थांबलं आणि ती बाई गायब झाली. तिच्या आत्म्याला शांती मिळाली होती. माझं शरीर थकलेलं होतं, पण माझं मन शांत झालं होतं. मी त्या भयकथेचा शेवट पाहिला होता आणि शेवटी ती वृद्ध बाई शापातून मुक्त झाली होती.
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.